नमस्कार मंडळी, Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओत मी तुमच्यासमोर रामनवमी निमित्त प्रभू रामचंद्रांचा पाळणा सादर करत आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय श्रीराम. चला तर मग पाळण्याला सुरुवात करते. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी बोलली भीमा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडा नायला गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. पहाडा नायला गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो जो.
कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, बाळाचे डोळे जसे फूल कमळाचे. प्रसूत झाली कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो जो. प्रसूत झाली कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी बोलला राजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जमले दारी, जो बाळा जो जो रे जो जो. तेहतीस कोटी देव जमले दारी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मणाने अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी नंदी बरसले, देशोदेशीला वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वसिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. अयोध्यापती श्री रामचंद्र की जय. मंडळी, तुम्हाला हा प्रभू रामचंद्रांचा पाळणा कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.